Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दिनांक 22/3/2025 रोजी दिवाणी व फौजदारी न्यायालय भडगाव, जिल्हा जळगाव येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन माननीय जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या निर्देशाप्रमाणे तालुका विधी सेवा समिती भडगाव व माननीय वकील संघ भडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. सदर लोकन्यायालयात दिवाणी व फौजदारी प्रकरणे तसेच वादपूर्व प्रकरणे आपसात तडजोडीने मिटवण्याकरता ठेवण्यात आलेली होती. सदर लोकन्यायालयात प्रलंबित प्रकरणे 28 व वादपूर्व प्रकरणे 35 असे एकूण 63 प्रकरणे निकाली काढण्यात आली व सदर प्रकरणात रक्कम रुपये 44 करोड 11 लाख 31 लाख रुपये रकमेची तडजोड करण्यात आली व लोक अदालतीचे पॅनल प्रमुख म्हणून श्रीमती व्ही. एस. मोरे, दिवाणी न्यायाधीश क स्तर भडगाव, प्रा. व्ही. राजळे सह दिवाणी न्यायाधीश व पॅनल सदस्य म्हणून ॲडव्होकेट व्ही. आर. महाजन यांनी कामकाज पाहिले. सदर लोकन्यायालयात भडगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी. आर. पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री बी. टी. अहिरे, सचिव ॲडव्होकेट बी. आर. ठाकरे, श्री ॲडव्होकेट आर. के. वाणी, श्री ॲडव्होकेट के. टी. पाटील, श्री ॲडव्होकेट पी. के. जयस्वाल, ॲडव्होकेट एच. ए. कुलकर्णी, ॲडव्होकेट ए. डी. बाग, ॲडव्होकेट पी. बी. तिवारी, ॲडव्होकेट एन. जे. तिवारी, ॲडव्होकेट एम. व्ही. पाटील, ॲडव्होकेट एस. आर. सोनवणे, ॲडव्होकेट सरकारी अभियोक्ता I. A. Rangrez, PSI Raman Kandare, सर्व विधिज्ञ पक्षकार तसेच माननीय तालुका विधी सेवा समिती भडगाव येथील सहाय्यक अधीक्षक श्री बी. ए. बारी, विधी सेवा समिती भडगाव येथील वरिष्ठ लिपिक श्री एस. एस. रानडे, श्री एन. एम. पाटील, दीपक पाटील, श्री रमेश चव्हाण, अभिजित दायमा, होतीलाल पाटील, अनिल गोधणे, संदीप परदेशी, प्रकाश सोनवणे, जगदीश वाडिले, नितीन कदम, न्यायालयीन कर्मचारी व बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका यांचे कर्मचारी देखील उपस्थित होते. वरील सर्व उपस्थितांनी सदर लोकन्यायालय यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.